आज मी 1 वाटी rava आणि 1 वाटी स्ट्रॉबेरीपासून सकाळच्या नाश्त्यासाठी छान अशी रेसिपी बनवली आहे. त्यासाठी स्ट्रॉबेरीचा बुडक्याचा भाग काढून स्ट्रॉबेरी मिठाच्या पाण्यामध्ये 5 मिनिटे ठेवून नंतर स्वच्छ धुवून घेतली आहेत. धुतलेली स्ट्रॉबेरी मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घेतली. आता पॅनमध्ये मोठे 2 चमचे तूप वितळवून घेतलं. याच्यात 1 वाटी rava घालून मीडियम फ्लेमवरती चांगला rava सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, रव्याचा पांढरा कलर बदलून हलकासा गुलाबी कलर आला आणि किचनमध्ये सगळीकडे सुगंध दरवळू लागला आहे. या स्टेजला 1 वाटी दूध घालायचं आहे आणि चांगलं एकसंध परतून घ्यायचं. रव्याने दूध शोषलं की याच्यात अर्धी वाटी साखर घातली आणि चांगलं मिक्स केलं. नंतर याच्यावर झाकण लावून मंद आचेवर 10 मिनिटे rava वाफलवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण काढून rava हलवून घ्या, म्हणजे खाली rava चिकटून करपणार नाही. हे पहा, 10 मिनिटानंतर रव्यामध्ये साखर चांगली विरघळली आहे. नंतर याच्यात बनवलेला स्ट्रॉबेरीचा पल्प घालून चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, खूप छान रव्याला कलर आला आहे. आवडत असल्यास याच्यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला आणि नाही घातले तरीही प्लेनही rava छान लागतोच. आता याच्यावर झाकण लावून 3 मिनिटे वाफलून घ्यायचं. हे पहा, छान असा कोणताही फूड कलर किंवा फूड स्वाद न घालता ओरिजिनल कलरचा आणि ओरिजिनल स्वादाचा strawberry shira बनवून तयार झाला. खायला अगदी रुचकर लागतो. लहान मुलं तर आवडीने असा shira खाऊन संपवतील. तसाच तो पौष्टिकही आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.